उमेदवारी अर्ज भरल्यानंतर महाविकास आघाडीची पुण्यामध्ये सभा झाली आहे आणि यावेळी बोलताना सुप्रिया सुळेंनी विरोधकांवर निशाणा साधलाय. वैयक्तिक टीका कोणावरच करणार नसल्याचं म्हणतानाच त्यांनी अजित पवारांना इशारा दिलाय. तर आपली लढाई महाराष्ट्रात कोणाशीच नसून दिल्लीतील अदृश्य शक्तीविरोधात असल्याचं त्या म्हणाल्यात. शारदाबाईंची नात असल्यानं पक्ष आणि चिन्ह गेला तरी रडत बसली नाही तर लढत असल्याचं त्यांनी म्हटलंय.
आज आमच्यावर, माझ्यावर, अमोल दादावर तर प्रचंड टीका होते. मला कौतुक वाटतं त्या टीकेचं, कारण का गेले 10, 15, 20 वर्ष अमोल दादा आणि मी संघटनेत आम्ही एकत्र काम करतोय आणि घटस्फोट होऊन 6 महिने झालेत. मग 18 वर्ष आमच्या दोघांच्या विरोधात कोणी न बोलणारे आज आमच्याबद्दल वैयक्तिक टीका करतायत. पण अमोल दादा आणि मी कधीच वैयक्तिक टीका केली नाही आणि आमच्या संस्कृती बसतच नाही, कारण का आमच्या कामातून आणि आम्ही पार्लमेंटमध्ये केलेल्या कामातूनच आमची पोच पावती आहे. आणि हे इलेक्शन आता ना अमोल दादाच्या हातात राहिलं ना माझ्या हातात राहिलं आहे. हे इलेक्शन आज महाराष्ट्राच्या जनतेने हातात घेतलेलं आहे. आपलं चिन्ह गेलं, यावेळेस माझं आणि अमोल दादाचं चिन्ह बदललेलं आहे. आम्ही दोघांनी पक्ष बदलला म्हणून चिन्ह नाही बदललेलं. आमचं चिन्ह का बदललं आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि मला असं वाटत होतं आपलं काय चुकलं की आपलं चिन्ह पण गेलं, आपला पक्ष पण नेला. मग कोणीतरी म्हणलंय रडत बसतील. ओ, आम्ही शारदाबाई पवारांची नात आहे मी. माझ्या आजीनी कुठलीही परिस्थिती आली तरी मला रडायला नाही शिकवलंय, मला लढायला शिकवलेलं आहे.